त्यांनी बोलायचं नाही, त्यांनी आम्हाला जागा करायचं नाही, मग आम्हाला जागा करायचं नेमकं कोणी? जे आम्ही इतक्या दिवसापासून झोपलेलो आहोत, हजार वर्ष झाली आमच्यावर परकीयांचे आक्रमण होत राहिले. एक आक्रमण झालं नाही इसवी सन 7व्या शतकापासून. पहिलं आक्रमण मोहम्मद बिन कासिमचं झालं, ते अयशस्वी झाल्यानंतर 1000 ते 1028 पर्यंत मोहम्मद गझनीनं 18 वेळेला सोरटी सोमनाथच्या मंदिरावर स्वाऱ्या केल्या. आम्हाला इतिहासात असं शिकवलं गेलं की त्या स्वाऱ्या लुटण्या इतपतच होत्या. हा सुद्धा खोटा इतिहास आम्हाला शिकवला गेला. पण पहिल्या वेळेला आला त्यावेळेस त्यानं सोरटी सोमनाथ मंदिरात जेवढं सोनं नाणं हिरे माणिक मोती होते ते सगळं लुटून नेलेलं होतं. मग नंतरचे 17 वेळेला तो जो आला होता तो काय त्या देवाच्या पाया पडायला आला होता का? त्यानं मंदिर उद्ध्वस्त केलं, शिवलिंगाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या आणि पहिल्याच वेळेला सगळं सोनं काही लुटून नेलं. पण पुन्हा आपल्या लोकांनी तिथे शिवलिंग स्थापन करून मंदिर उभं करून पूजा अर्चा सुरू केली की तो यायचा आणि मंदिर पाडून जायचा. हे आक्रमण लुटीसाठी नव्हते, तुमची आमची हिंदू धर्म संस्कृती संपवण्याकरता होते, लक्षात ठेवा. हे 1000 ते 1028 मध्ये सांगतो मी. 1192 ला शहाबुद्दीन मोहम्मद घोरीची आणि पृथ्वीराज चौहानची तराईनला लढाई झाली. या लढाईमध्ये पृथ्वीराज चौहानना दारुण पराभव केला शहाबुद्दीन मोहम्मद घोरीचा. इतका झोडला, इतका झोडला, इतका झोडला, त्याला हातात साखळदंड ठोकून दरबारामध्ये उभा केल्यानंतर त्यानं क्षमा याचना केली. आणि आपली संस्कृती उपकार्यावर तर उपकार करायला शिकवते शिकवते, पण अपकार्यावरही उपकार करायला शिकवते. जगाच्या पाठीवर एकमेव ही हिंदू धर्म संस्कृती आहे.
पण अपकार्यावर उपकार केल्याचे परिणाम आम्ही भोगले. तो शहाबुद्दीन मोहम्मद घोरी जिवंत सोडल्यानंतर त्याची हिंमत नव्हती या हिंदुस्थानकडे पाहण्याची, पण त्याला आपल्या देशातल्या एका राजपूत राजानं जयचंदनं, ज्याच्याबरोबर पृथ्वीराज चौहाननं ज्याच्या मुलीबरोबर प्रेम विवाह केला होता, त्याला मोबाईलवर फोन केला, गौरी आजा. तो म्हटला मी येऊ शकत नाही, पृथ्वीराजने जबरदस्त मारलंय मला, मी जिवंत सुटलो हेच नशीब. त्याने सांगितलं मी मदत करतो, मी खुफिया रस्ते सांगतो, मी बातम्या देतो. आणि असं करून पृथ्वीराज चौहानला पकडून दिलं. आणि पृथ्वीराज चौहानला इथे सुद्धा मारलं नाही तर अफगाणिस्तानामध्ये नेऊन गजनीला जसं छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं तसं पृथ्वीराज चौहानांना मारलेलं आहे.
रामगिरी महाराज तुम आगे बढ़ो.
सरला बेटाच्या इमारतीचा पाया योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी घातला. हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वर गिरीजी महाराज या इमारतीचा स्तंभ झाले आणि या इमारतीचा कळस ब्रह्मलीन गुरुवर्य सद्गुरू नारायणगिरीजी महाराज झाले. तर या कळसावर धर्मध्वजा लावण्याचं काम कोणी केलं असेल तर ते गुरुवर्य सद्गुरू रामगिरीजी महाराजांनी केलेलं आहे. एका एका शब्दाचा अर्थ तुम्ही ऐकून घ्या. रामगिरी, रा राम स्वरूप आहेत, म मनाचं मंदिर.
प्राणियों में विश्व का मी महंत हरिशरणजी महाराज, माधवानंद महाराज यांना विनंती करतो का आपल्या तालुक्यातून जे निवेदन हिंदू समाजाकडून आपल्याला प्रशासनाला द्यायचं आहे ते त्यांना द्यायचं आहे.
मागे मागे मागे.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जो हिंदू हित की बात करेगा
जय जय श्रीराम. वही देश पे राज करेगा.
जो हिंदू हित की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जिसे हिंदू का खून न खौला,
खून नहीं वो पानी है.
जिसे हिंदू का खून न खौला,
खून नहीं वो पानी है. कृपया खाली बसा सर्वांनी.